छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सर्व एकूण सत्तावन्न प्राथमिक शाळेत आज शाळा पूर्वतयारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
त्या प्रसंगी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करताना आयुक्त म्हणाले की यावर्षी महापालिकेच्या शाळेत आम्ही सर्व भौतिक सुविधा पुरवण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या वर्षी महापालिकेच्या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याबाबत नियोजन करण्यात आलेले आहे. मनपा शाळेत सर्व पालकांनी आपल्या पाल्यांना लवकर शाळेत प्रवेश देऊन आपला प्रवेश निश्चित करावा. विशेष करून माता पालकांनी आपल्या पाल्याकडे विशेष लक्ष द्यावं आणि त्यांची शाळा पूर्वतयारी करून घ्यावी. सी बी एस ई pattern शिकणारे शिक्षकांना सुद्धा सेमी इंग्रजी माध्यम शिकवण्यासाठी उपलब्ध करून दिले आहेत आणि सी बी एस सीसाठी वेगळे शिक्षक नेमलेले आहेत, जेणेकरून महापालिका शाळेत इंग्रजी माध्यमातले हे शिक्षण पुरेशा प्रमाणपत्र मिळेल आणि भविष्यात विद्यार्थी मराठी, उर्दूसह इंग्रजीमध्येही तो यशस्वी होईल. यासाठी आपला प्रवेश लवकर करून घ्यावा, त्यासाठी शाळा उघडण्याची वाट पाहू नये, असं ते म्हणाले. आज मेळाव्यात नरेगाव मराठी उर्दू शाळेमध्ये एकशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांचा इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश झाला असून सर्व मनपा शाळेत नऊशे वीस विद्यार्थ्यांचा इयत्ता पहिलीमध्ये पहिल्याच मेळाव्यात प्रवेश निश्चित झालेला आहे. याप्रसंगी माननीय उप आयुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, शिक्षण अधिकारी भरत तिनगोटे आदी यावेळी उपस्थित होते. या मेळाव्यासाठी पालक अधिकारी म्हणून अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, मनपा के प्राथमिक शाळा इंदिरानगर बायजीपुरा अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे, मनपा के प्रशाला बन्सीलाल नगर आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.